अतिक्रमणाचा हातोडा पडल्याने 60 वर्षाचा संसार हा अवघ्या क्षणात जमीनदोस्त झाल्याची घटना यवतमाळ जिल्ह्यात घडली आहे. 60 वर्षापासून चार कुटुंब पुसद ते दिग्रस बायपास लगत रेल्वेची क्वार्टर येथे वास्तव्यास होते. तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी संबंधित अतिक्रमणधारक कुटुंबियांना 24 तासात अतिक्रमण काढावं अशी नोटीस दिली. संबंधित अतिक्रमणधारकांकडे अतिक्रमण हटवण्यासाठी दिलेला 24 तास हा कमी वेळ असल्याकारणाने मोठं संकट निर्माण झालं. तर आम्ही ऐनवेळी कुठं जायचं? शासनाने पर्यायी राहण्याची कुठलीही व्यवस्था न करता बुलडोझर चालवत जुनी प्राचीन रेल्वेची इमारत पाडून चार कुटुंबांचा संसार अवघ्या काही तासातच उद्ध्वस्त केल्यानं कुटुंबियांनी मोठा हंबरडा फोडलाय. त्यातच सध्या थंडीचे दिवस असून या थंडीच्या दिवसात लेकराबाळांसहित हे चार कुटुंब कुठे जाणार अशी भावनिक हाक देत अश्रूंचा बांध फोडत संसाराच्या वस्तू, उपयोगी साहित्य उघड्या खाटेवर ठेवत आपल्या दुःखाच्या भावना व्यक्त करत होते. तर शासनाने पर्यायी व्यवस्था करून देत अतिक्रमण काढायला हवं होतं. आता आम्ही कुठे जायचं, कुठे राहायचं हा मोठा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झाल्याचं संबंधित अतिक्रमणधारक चारही कुटुंबांनी बोलताना सांगितलंय.
नंबर 18/4 हे राजस्व विभागाची शेतजमीन होती आणि या शेतजमिनीवर क्रीडा संकुल आपलं स्वतंत्र निर्माण झालं आपल्या शासनाच्या वतीनं आणि क्रीडा संकुलाच्या उर्वरित जागेवर या आर्चरीचं क्रीडा संकुल काम करण्याचं काम शासनाच्या म्हणजे ध्येय धोरणावर होतं. परंतु या ठिकाणी बरेच वर्षापासून अनधिकृतपणे जे 5 कुटुंब 4 वास्तव्यामध्ये राहत होते, त्या कुटुंबाला आम्ही नगरपालिका प्रशासनातर्फे आणि महसूल प्रशासनातर्फे त्यांना वारंवार अतिक्रमण हटवण्याबाबत लेखी सूचना, तोंडी सूचना देण्यात आले, परंतु त्यांनी त्या अतिक्रमण काढण्यात आले नव्हते आणि आम्ही तात्काळ काम चालू करण्याच्या दृष्टीने हे अतिक्रमण काढणे गरजेचं होतं आणि यांना सूचना देऊन त्यांचं या कार्य आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं स्टे ऑर्डर नव्हती, स्टेटस को नव्हतं, त्यामुळे आम्ही त्यांना दिलेल्या सूचनेनुसार आज त्यांना 24 तासाच्या आत लेखी सूचना दिल्या होत्या की सदर अतिक्रमण काढण्यात यावं आणि त्यांनी काढणं न काढल्यामुळे आम्ही सर्व प्रशासनाचे जे तहसीलदार साहेबांच्या आदेशान्वये मी महसूल नायब तहसीलदार, मुख्याधिकारी मॅडम, उपविभागीय सार्वजनिक बांधकाम उपअधीक्षक भूमी अभिलेख आणि ठाणेदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा अतिक्रमण आज रोजी काढण्यात येत आहे.
ठाकरे, राहणार जुने railway station, Pusad bypass road, gas गोडाऊनजवळ, दिग्रस. मी गेल्या 50 वर्षापासून इथे वास्तव्यात राहतो. सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा ही महसूलच्या हँडओव्हर होऊन इथे धनुर्विद्येचं ग्राउंड बनत आहे. आम्हाला काही दिवसापूर्वी नोटीस आली होती नगर परिषदची. आम्ही त्याच्या संदर्भात दावा दाखल केला न्यायालयामध्ये. न्यायालयामधून स्टेटस को मिळालेला आहे. तरी पण नगर परिषद आणि तहसील आणि पोलीस प्रशासन जबरदस्ती येऊन आम्हाला घर खाली करण्यासाठी धमकी देत आहे आणि घरसुद्धा खाली करत आहे, JCBसुद्धा चालवत आहे. आम्ही आमचा संसार हा उघड्यावर आलेला आहे. आमचा राहण्याचा प्रश्न आमचा सुटलेला आहे. आम्ही कुठे जाऊ आता? रस्त्यावर आम्ही पसारा काढलेला आहे.
आलेला आहे सर. आम्ही कुठं जाऊ आता, काय जाऊ, कोण कुठं जाऊ? पूर्ण मुलाचा अभ्यासक्रम पडून राहिला, वेळ नाही दिला, काही नाही आम्हाला. पूर्ण उघड्यावर पडलेलं आहे. काय कुठं जावं आता? वेळ जरी दिला असता तर पसारा काढून नेला असता. कुठं काय काहीच नाही. न्यावं तर कुठं न्यावं?
जागा नाही, काही नाही.
नाव आहे माझं. आम्ही जवळपास 60-62 वर्षापासून इथं राहतो. तिसरी पिढी आहे माझी. आणि तहसीलदाराची नोटीस आली की 24 घंट्यात खाली करा म्हणून. आम्हाला थोडा वेळ मागितला तर वेळ पण नाही देऊन राहिले ते. आणि मुलगा 12वीला आहे, त्याचा अभ्यासक्रम पडून राहिला. आम्ही या अशा परिस्थितीत कशाचा सहारा घ्यायचा? राहण्याची व्यवस्था नाही आहे आमची सध्या.
आमचा परिवार पूर्ण उघड्यावर आलेला आहे. कुठं जावं आम्ही, काय करावं? आमची व्यवस्था लावून द्यायला पाहिजे व्यवस्थित. आम्ही पूर्ण 12वीचं वर्ष आहे मुलाचं शिक्षण, त्यांना अभ्यास कुठं करा? काहीच पूर्ण अस्तव्यस्त झाला पसारा आमचा. कुठं न्यावं, काय न्यावं, काही समजून नाही. आमची व्यवस्था व्यवस्थित लावून द्यायला पाहिजे. वेळ नाही दिला आम्हाला व्यवस्थित.
वर्ष 60 वर्षाच्या वर टाईम आम्ही इथं राहून राहिलो, पण आम्हाला आता जागाच नाही बघ.
प्रतिनिधी अजित महेंद्रे, news today 24, Digras, Yavatmal.